रामकृष्ण हरी माऊली. Dnyaneshwari addhyay 14 ओवी क्रमांक 196 पासून. कफ आणि वात यांना मागे सारून जेव्हा देहात पित्त वाढते तेव्हा शरीर तप्त होते. उन्हाळा आणि पावसाळा निघून गेल्यावर थंडी पडू लागली म्हणजे सगळीकडे गारीगार होऊन जाते. जागृती आणि स्वप्न या अवस्था नाही तशा झाल्यावर गाढ झोप लागते आणि त्यावेळी ज्याप्रमाणे चित्तवृत्ती होते त्याचप्रमाणे रज व तम यांपेक्षा जेव्हा satwagun अधिक वाढतो तेव्हा मी सुखी आहे असे तो जीवाला म्हणायला लावतो. त्याचप्रमाणे सत्व आणि रज या गुणांचा लोप होऊन जेव्हा तमाचे प्राबल्य वाढते तेव्हा हा साहजिकपणे प्रमाद करतो. त्याच रीतीने सत्व व तम या गुणांना दाबून रजोगुण बळावतो तेव्हा देहात राहणारा जो देहाचा राजा जीवात्मा त्याला कर्मा वाचून दुसरे काहीच चांगले दिसत नाही. याप्रमाणे तीन श्लोकांमध्ये तीन गुणांचे वर्णन केले आहे. आता सत्वादी गुणांच्या वृद्धीचे लक्षण हे लक्षपूर्वक ऐक. रज व तम या गुणांना जिंकून जेव्हा satwagun देहात वाढतो तेव्हा जी लक्षणे होतात ती अशी आहे. वसंत ऋतूमध्ये कमले फुटल्यावर जेव्हा वास सगळीकडे पसरतो त्याप्रमाणे ज्ञान अंतर्यामी ओतप्रोत भरले की ते बाहेरही निघते. सर्व इंद्रियांमध्ये विवेक राबतो आणि खरोखर हातापायांना सुद्धा जणू काय डोळे येतात. सत्कर्म कोणते दुष्कर्म कोणते हे त्यांनाही समजू लागते. विचार करण्याची गोष्टच राहत नाही. राजहंसापुढे जसे दूध आणि पाणी मिसळून ठेवल्यावर तो चोचीने दोघांचा निवाडा करू शकतो, त्याचप्रमाणे इंद्रियच बऱ्या वाईट कर्माची पारख करू लागतात. नियम हा त्यांची सेवा करतो. न ऐकण्यासारख्या गोष्टी त्यांचे कानच ऐकत नाहीत, न पाहण्यासारख्या वस्तू डोळेच पाहत नाहीत आणि जे भाषण करू नये ते भाषण तर जीभच करत नाही. काळोख जसा दिव्यासमोर न येता नाहीसा होतो त्याप्रमाणे इंद्रियच त्यांच्यासमोर निषिद्ध कर्मे येऊन देत नाही. हे बघ, नदी जशी पर्जन्यकाली पाण्याने उचंबळू लागते त्याप्रमाणे त्याच्या बुद्धीच्या ठिकाणी सर्व शास्त्रांचा पूर येतो. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी सर्व आकाशातच चंद्राचा प्रकाश पडतो, त्याचप्रमाणे त्याच्या वृत्तीमध्ये ज्ञानाचा प्रकाश पडतो. त्याच्या सर्व वासना नाही तशा होतात. प्रवृत्ती मार्गाकडे त्याचे मन जात नाही. त्याप्रमाणे त्याच्या मनाला विषयांचा वीट येतो. याप्रमाणे satwagun वाढून त्याची लक्षणे दिसू लागतात. आणि अशातच जर काळ आला तर दुष्काळाचे दिवस गेल्यावर उत्तम पाऊस पडून जशी सुबत्ता प्राप्त झाली तशात एखादा मोठा सण प्राप्त झाला, अशा समयी आपले स्वर्गातील पाहुणे जर आले किंवा न घडणारी अशी जी गोष्ट ती जर घडली तर किती आनंद होतो. त्याप्रमाणे घरात पुष्कळ संपत्ती येऊन दान धर्माकडे विनियोग केला तर त्यापासून इहलोकी कीर्ती होते आणि स्वर्गलोकाची प्राप्ती होते.
अर्जुना, अशाच रीतीने आचरण असले म्हणजे मग त्याला दुसरी तोड कुठून असणार? त्याप्रमाणे satwagun वाढला तर मरणानंतर आणखीन कोठे जाणार? कारण उत्तम आचरण करणारा भोग भोगण्याचे ठिकाण हे शरीर ते टाकून शुद्ध सत्वगुणाला घेऊन जातो. अशा रीतीने जो देह ठेवतो तो केवळ सत्वाची मूर्तीच बनतो. फार काय पुन्हा ज्ञानामध्येच जन्म घेतो. राजा आपल्या गादीवर असताना डोंगरावर जाऊन उभा राहिला तर त्याला त्या ठिकाणी सुद्धा काही कमी पडत नाही. बाबा रे, एका गावाहून दुसऱ्या गावात नेलेल्या दिव्याला जसा उजेड हा सर्वत्र सारखाच पडतो, त्याप्रमाणे सत्वगुणाची वृद्धी झाल्यावर ज्ञान अधिक वाढते आणि बुद्धी ही ज्ञानात तरंगू लागते. नंतर महतत्वाधिकांचा विचार करून तो त्या विचारासह आत्मस्वरूपात निमग्न होऊन जातो. 13व्या अध्यायात वर्णन केल्याप्रमाणे 36 तत्वाहून 37वे जे सर्वात उत्तम असे जे सांख्य मताप्रमाणे 24हून 25वे तीनही गुणांहून निराळे चौथे ब्रह्म असे जे सर्वात उत्तम ज्याचे त्याला ऐक्य प्राप्त झाले आहे असा देह तो धारण करतो.